त्यामध्ये पाच सहा डिपार्टमेंटला मी कामाला लावलेलं आहे, कारण मी कामाचा माणूस आहे, त्याच्यामुळे मी कामाला लावू शकतो. आणि त्या सगळ्यांना सांगितलं की मी आढावा घेईन, मला हे सगळं दुरुस्त झालं पाहिजे. हिंजवडीला पण आपण करतोय, तिकडेही करतोय, ती काळाची गरज आहे, ते केलं पाहिजे आणि त्यामुळं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. एकंदरीतच मगाशी मी सांगत होतो की शंभर वयास वर्षाचा वटवृक्ष कोसळला, ही बातमी ज्यावेळेस आमच्या सयाजीरावांना कळली त्यावेळेस तो वटवृक्ष उचलून त्यांनी साताऱ्यातल्या गोळीबार मैदानावर त्याचं पुनर्रोपण केलं, बरोबर ना, आणि त्या झाडाला पुन्हा नवजीवन दिलं. अशा पद्धतीनं झाडांवर, निसर्गावर कृतीतून प्रेम करणाऱ्या नितीनजींनी पण निसर्गप्रेमी सयाजीरावांना शुभेच्छा दिलेल्या आपण पाहिल्या, त्याचाही मला मनापासूनचा आनंद आहे. आणि हे सगळं करत असताना मला अभिमान आहे की एका मनस्वी कलावंत हा आमचा एक जवळचा सहकारी हा बनलेला आहे. या अभिनेता असलेल्या मित्राला मी नेता बनवलंय. सयाजीरावांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही मध्ये प्रवेश दिला आणि त्यातून त्यांचा सामाजिक आणि राजकीय प्रवास देखील त्या ठिकाणी सुरू झाला. मला आठवत आहे सुनील तटकरे, तुम्हाला आठवत असेल, आपण देवगिरीला बसलो होतो, त्यांना एवढं प्रेशर आलेलं होतं, अरे मी पक्षात आलो तर काय होईल, इथं कसं होईल, तिथं कसं होईल. म्हणलं काय काळजी करू नका, काय होणार नाही. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी तशा पद्धतीचा निर्णय घेतला. मला खात्री आहे त्यांच्या अभिनयाच्या प्रवासाबरोबर हा सार्वजनिक जीवनाचा प्रवास सुद्धा यशस्वी आणि उत्तुंग ठरेल. आता ते पडद्या केवळ पडद्यावरच नव्हे तर प्रत्यक्षात देखील विविध भूमिका पार पाडतात. मागच्या वर्षी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून सामाजिक कार्याला आणि पर्यावरण चळवळीला एक राजकीय बळ देण्याचा संकल्प केला. राजकारण हा त्यांच्यासाठी सत्ता मिळवण्याचा मार्ग नाही, तर एक लोकांच्यापर्यंत आपला संदेश पोहोचवण्याचा आणि हिरवाईची हिरवाईची चळवळ अधिक व्यापक करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. आज आपल्यासोबत आणखी एक थोर व्यक्ती उपस्थित आहे, त्याचा उल्लेख मी मगाशी केला, ते म्हणजे Padmashri Jadav Payeng, forest man of India. Brahmaputra नदीच्या किनाऱ्यावर एका पडीक जागेवर त्यांनी एकट्याने जवळपास बारा लाख झाडं लावण्याचा विक्रम केलेला आहे. आणि सयाजीराव शिंदे आणि जाधव पायेंग हे दोघे केवळ पर्यावरणाचे रक्षक नाही तर नव्या पिढीसाठी हरित भारताचे हे दोघं शिल्पकार आहेत असं म्हटलं तरी ते खरं ठरेल. आजच्या या सोहळ्यात आपण फक्त एका कलाकाराचा वाढदिवस साजरा करत नाही तर एका पर्यावरण योद्ध्याचा गौरव करतो असं माझं मन मला सांगतंय. सयाजीराव, आपला वाढदिवस ही केवळ व्यक्तिगत आनंदाची गोष्ट राहिली नाही, तर निसर्ग, मैत्री आणि समाजासाठी दिलेल्या योगदानाचा हा सन्मान आहे असं आम्हाला प्रत्येकाला वाटतं. मी पुन्हा एकदा सयाजीरावांच्या सारख्या जगन्मित्राला आपल्या सर्वांच्या वतीनं, राज्याच्या वतीनं वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या आयुष्यामध्ये कायम हिरवाई, मायेची सावली राहो अशा प्रकारच्या सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.